आज ना आपण स्पेशल कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. आता तुम्हालाही माहीत आहे कढीपत्त्याचे किती फायदे आहेत. बऱ्याचदा आपण आपले केस ना पतले होतात किंवा पांढरे होतात, तर केस दाट होण्यासाठी आणि काळे भोर होण्यासाठी आणि चेहऱ्याची स्किनसुद्धा, चेहऱ्यावर बऱ्याचदा पिंपल्स येतात, ह्या चटणीमुळे बऱ्याचदा पिंपल्स कमी होतात. आणि जे आपले केस आहेत ना, जे पातळ झालेले असतात, खूप गळतात, तर हे रोज एक चमचा चटणी खायची म्हणजे केससुद्धा आपले छान घनदाट होतील आणि काळेभोर होतील आणि बऱ्याचदा चेहऱ्यावरचे पिंपल्ससुद्धा कमी होतील. एकदा ही या पद्धतीची चटणी नक्की करून बघा. चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर कढीपत्ता 2 वाटी कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता फ्रेश घ्यायचा आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतला आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. तर आता आपण मेजरमेंट सांगते. एकाच चमच्याने सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. पोहे खाण्याचा चमचा सगळ्यांकडेच अवेलेबल असते, तर त्याच पोह्याच्या चमच्याने आपण मेजरमेंट घेणार आहोत. तर फुटाणे 4 चम्मच घेतले आहेत ह्या चमच्याने आणि शेंगदाणेसुद्धा 4 चम्मच घेतले आहे. खोबरं आपल्याला 2 चमचे घ्यायचं आहे आणि उडदाची डाळ 2 चमचे, हरभऱ्याची डाळसुद्धा 2 चमचे घ्यायची आहे. हे दोन्ही डाळी आहेत ना, मी छान कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेतले आहेत, कारण बऱ्याचदा त्याच्यावर फवारणी केलेली असते तर धूळ पण असते, तर मग आपण कॉटनच्या कपड्यांनी पुसून घेणार आहोत. कढीपत्त्याचे साहित्य आपण एक एक करून तव्यावर छान भाजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे कढई असेल ना लोखंडीची, त्या लोखंडीच्या कढईमध्ये भाजले तरीही चालेल. माझ्याकडे नव्हती म्हणून मी लोखंडी तव्यावर छान आपल्याला साहित्य भाजून घेणार आहे. कारण काय होते, लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये जे आपण भाजतो ना, त्याची टेस्ट किंवा फ्लेवर खूप मस्त येते. तर 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतली होती, ती पण आपण छान भाजून घेतली आहे. आता त्याच तव्यावर आपल्याला 2 चमचे उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे आणि एका कढईमध्ये आपण हे टाकणार आहोत सगळं. 4 चमचे फुटाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही डाळवंसुद्धा यूज करू शकता. आता इथं 4 चमचे शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम सगळं हे बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकदम गॅस बारीक करायचा आणि भाजायचं, म्हणजे खूप मस्त फ्लेवर येते आणि चटणीला खूप छान टेस्ट येते. तर इथं 2 कप कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपण तेलाचा वापर करत नाही आहे. जर तेलाचा वापर केला ना तर चटणी जास्त दिवस टिकत नाही, तेलाचा वास येतो. तर आपल्याला 2 ते 2.5 महिने बिना तेलाची चटणी छान टिकते बघा. तर आता आपण हे कढीपत्ता पण छान भाजून घेतला आहे. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. जर कढीपत्ता नरम राहिला तर चटणी जास्त दिवस टिकणार नाही, हे लक्षात ठेवा. तर बघू शकता कढीपत्ता पण छान भाजून झालेला आहे. तर आता हे कढीपत्तासुद्धा एका कढईमध्ये काढून घेऊया. आता एक छोटा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. जे आपण मसाल्याचा डब्बा यूज करतो ना, त्याच्यामध्ये एक चमचा असतो ना, त्या चमच्याने आपल्याला जिरं घ्यायचं आहे. ते जिरं पण छान खमंग भाजून घ्यायचं आहे. ते पण आता आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं 2 चमचे घेतलं होतं, ते सुद्धा छान बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेव्हा चटणी खायची असेल चपातीवर किंवा भाकरीवर किंवा भातावर, तर थोडंसं तेल टाकायचं आणि खायचं, खूप मस्त लागतं आहे. तर आता हे आता बऱ्याच ठिकाणी बायका काय करतात, तेल टाकून चटणी बनवतात. तर आपण बिना तेलाचीच चटणी बनवत आहोत, म्हणजे आपली चटणी 2.5 ते 3 महिने छान टिकते. तर आता हे सगळं आपल्याला मसाले थंड करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्यायचं आहे.
ते एकदम बारीक आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता, याच पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे, म्हणजे तुमची पण चटणी तितकीच परफेक्ट होईल. आता याच्यामध्ये साधं लाल तिखट टाकलं आहे 2 चम्मच. कांदा लसूण मसाला टाकायचा नाही बरं, नाहीतर खूप घाण चटणी लागते. तर साधं आपलं लाल तिखट, नॉर्मल लाल तिखट आपल्याला 2 चमचे टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्येच एक लसणाचा गड्डा घेतला आहे, ते 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. तर इथे मी टरफलासहित लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. जेव्हा आपण कोणत्याही चटणीसाठी लसूण जेव्हा वापरतो ना, तर पाकळ्या आपण काढून वापरतो, म्हणजे टरफलं काढून वापरतो. तर कधीच लसणाच्या पाकळ्यांना पाकळ्याचे टरफलं कधीच काढायचे नाही चटणीसाठी बरं. चटणी म्हणजे जास्त दिवस टिकायची असेल ना, तर टरफलं तसेच ठेवायचे आणि मग मिक्सरला छान लसूण फिरून घ्यायचं आहे. तर चटणी आपली तयार आहे, बघू शकता खूप मस्त लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.